गेल्या 2 दिवसात पावसाने मुंबईची तुंबई करून सोडलीय. मनपाच्या उपाययोजनांचा पर्दाफाश करत त्या गटारात घातल्या. मुंबईच्या दोन्ही लाईफलाईन थांबल्या. लोकल सेवा आणि बस सेवेने मान टाकली. ठिकठिकाणी अडकलेल्या प्रवाशांनी मोनोकडे धाव घेतली. मात्र मोनोचा प्रवास जीवघेणा ठरण्यापूर्वी अग्निशमन दल मदतीला धावले. मोनोरेलमध्ये नेमकं काय घडलं? monorail मुंबईकरांसाठी सुरक्षित आहे की नाही? चला पाहूयात श्वास रोखणारा हा प्रवास. नमस्कार, मी प्राची शिरकर. आपण पाहत आहात PrahaarNews Live. ही दृश्य मुंबईचं वास्तव दर्शवणारी आहेत. पावसाने मुंबई ठप्प झालीय. लाईफलाईन समजल्या जाणाऱ्या लोकल आणि बस सेवेनं मान टाकली. मेट्रोत गर्दी वाढली. संध्याकाळच्या वेळी पावसाने हाहाकार माजवला आणि मोनोरेलच्या घटनेने श्वासच रोखून धरला. दोन monorail अचानक थांबल्या. त्यात चक्क 782 प्रवासी अडकले. मोनोरेलमध्ये क्षमतेपेक्षा जास्त प्रवासी झाले आणि monorail अडकली. वीज पुरवठा बंद झाला, मोनोही झुकली. वातानुकूलित यंत्रणा बंद पडली. त्यामुळे भीती, घबराट आणि श्वास रोखून ठेवणारा तासन तासाचा प्रवास मुंबईकरांनी अनुभवला. संध्याकाळची 6:30ची ही वेळ. अचानक एक monorail म्हैसूर कॉलनी आणि भक्ती पार्क दरम्यान थांबते आणि त्यात 582 प्रवासी अडकतात. गर्दीमुळे मोनोचं वजन वाढतं. मोनोची क्षमता 104 टन, मात्र प्रवासी वाढल्याने ते 109 टन झालं. त्यामुळे पॉवर रेल आणि करंट कलेक्टर मधील कनेक्शनच तुटलं. वीज पुरवठा बंद झाला, मोनो थांबली आणि प्रवासी अडकले. हे एक भयानक नाट्य संपत नाही तोच तासाभरात आचार्य अत्रे आणि वडाळा मार्गावर दुसरी monorail मान टाकते. हार्बर लोकल सेवा बंद असल्याने प्रवाशांनी मोनोचा आधार घेतला. दुसऱ्या मोनोमध्ये 200 प्रवाशांचा जीव टांगणीला लागला. काही प्रवासी खिडक्या फोडून श्वास घेण्याचा प्रयत्न करतात, मात्र तो निष्फळ ठरतो. जीव मुठीत घेऊन बसलेल्या प्रवाशांनी हेल्पलाईनला संपर्क साधला. त्यानंतर पुढच्या काही वेळातच अग्निशमन दल, मनपा प्रशासन, monorail प्रशासन, पोलीस यंत्रणांनी प्रवाशांच्या सुटकेसाठी धाव घेतली. मग सुरू झालं ते 3 तासाचं रेस्क्यू ऑपरेशन. अग्निशमन दलाला पाहून अडकलेल्या प्रवाशांनी सुटकेचा निश्वास टाकला. 23 जणांना अँब्युलन्समध्ये ट्रीटमेंट दिली, तर दोघांना सायन रुग्णालयात पाठवलं. मोनोवर विश्वास राहिला नाही अशा भावना प्रवाशांनी व्यक्त केल्या. या घटनेनं मोनोच्या मर्यादा उघड केल्या. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी या घटनेची दखल घेतली आहे. आता पाहूयात मोनोचा मुंबईतला इतिहास. मुंबई मोनोरेलचा इतिहास सुरू होतो तो 2005 पासून. MMRDAच्या प्रस्तावावर 2008 मध्ये निर्णय झाला. 1920 नंतरची भारतातली पहिली monorail लार्सन अँड टुब्रोने बांधली. 2009 मध्ये कामाची सुरुवात झाली आणि 2014 मध्ये मुंबईत पहिली मोनो धावली. मुंबईतील वाहतुकीसाठी पर्यायी व्यवस्था म्हणून मोनोरेलकडे पाहिलं गेलं. त्याचबरोबर पश्चिम रेल्वे, मध्य रेल्वे आणि हार्बर रेल्वेला मोनो जोडेल हाही त्यामागचा उद्देश होता. लोकल आणि बसला पर्याय म्हणून मोनो मोठ्या गाजावाजात सुरू झाली. मुंबईकरांसाठी पर्यायी व्यवस्था, कमी खर्च आणि प्रदूषण मुक्त म्हणून ढोल वाजवला. आधुनिकतेची ही झालर लावली. त्याच वेळी हीच आता मुंबईची भविष्यातली लाईफलाईन अशी घोषणा करण्यात आली. मात्र मुंबईकरांच्या गर्दीने ती फोल ठरवली. मोनोला प्रवाशांचा हवा तसा प्रतिसाद मिळाला नाही. शेवटी 2018 मध्ये MMRDने मोनोचा ताबा घेतला. तरीही मोनोची फ्रिक्वेन्सी, पावसाळ्यातली ब्रेकडाऊनच्या घटना, 2024 मधील अपघात आणि वाढलेला खर्च मोनोला पेलवता आला नाही. आज 2025 उजाडलंय, मात्र monorail तोट्यात चालत राहिली. मोनोरेलचे काही फायदे आहेत. मोनो एलिव्हेटेड असल्याने वाहतूक कोंडीचा प्रश्न नव्हता. मोनोचा आवाज हा कमी असल्यामुळे ती इको फ्रेंडली होती. अरुंद जागेतही पिलर्स उभे करून मोनोमार्ग उभारता येत नव्हता. वातानुकूलित आणि CCTV सज्ज. तसंच सर्वात मोठा फायदा तो म्हणजे मोनोचा प्रवास हा मेट्रोपेक्षा स्वस्त होता. मोनोच्या फायद्यांबरोबरच तोटेही आहेत. मोनोची प्रवासी वाहून नेण्याची क्षमता मेट्रोपेक्षा कमी आहे. 568 टन इतकी तिची क्षमता आहे. तर पावसात वारंवार ब्रेकडाऊन होणं, मेंटेनन्स, कनेक्टिव्हिटी आणि कमी प्रवास याचा मोनोला फटका बसतोय. आजच्या घटनेमुळे मोनोपुढे अनेक आव्हान निर्माण झाली आहेत. त्यात पहिलं आव्हान आहे ते प्रवाशांची सुरक्षितता, प्रवासी क्षमता वाढवणं आणि प्रवासी वाढल्यास तात्काळ उपाययोजना करणं. monorail ही हेवी क्राऊडसाठी नाही, मेट्रोसारखी नाही असं MMRDने स्पष्ट केलंय. यात भविष्यात सुधारणा केल्या जातील. मात्र आजच्या घटनेनं मोनोच्या भविष्यावरच प्रश्नचिन्ह निर्माण केलंय. मोनो मेट्रो या उंचावरून धावतात, त्यामुळे एखादी दुर्घटना घडली तर कोणी तिसरा येऊन मदत करेपर्यंत प्रवाशांसमोर पर्याय उपलब्ध नाही. एखादा तांत्रिक बिघाड झाल्यावर संपूर्ण सेवा ठप्प होते आणि लोकल सारख्या गर्दीला सामोरं जाण्याची क्षमताही मोनोमध्ये नाही. मोठ्या शहरांमध्ये मोनो योग्य नाही असं काही तज्ज्ञांचं म्हणणं आहे. त्यातच प्रवाशांच्या ओझ्याने मोनो मान टाकते हेही उघड झालंय. थोडक्यात मोनोबाबत प्रशासनाला आत्ताच ठोस निर्णय घ्यावे लागतील, अन्यथा ती शोभेची बाहुली ठरेल. monorail चालवणारं मुंबई हे एकमेव शहर आहे. ही monorail ताशी सरासरी 65 किलोमीटर वेगाने धावते. प्रत्येक डब्यात 18 प्रवासी आणि 124 प्रवासी उभे राहण्याची क्षमता आहे. असं असलं तरी मुंबईकरांना हवी आहे सुरक्षित, वेगवान आणि विश्वासार्ह सार्वजनिक वाहतूक व्यवस्था. मोनोरेलला कधी काळी भविष्याचा प्रवास म्हटलं गेलं, पण आज हा प्रवास भीतीचा, गोंधळाचा आणि असुरक्षित वाटतोय. त्यामुळे आता प्रश्न आहे की मुंबईची monorail आता खरंच सुरक्षितपणे पुढे धावणार आहे का, की एक अपयशी प्रयोग म्हणून ती थांबणार आहे? हे काही काळातच स्पष्ट होईल. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar Newsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.